मंडळी, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गडट्टेवाडी या ठिकाणी श्री गणेश केसरी ओपन मैदान थोड्या वेळामध्ये सुरुवात होत आहे. बराच वेळ झाले तुमच्या कमेंट येत होत्या. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा मैदानामध्ये दाखल झाला, समोर बघू शकता. आणि चटणी भाकरीचा पैलवान, आपणा सर्वांचा आवडता घरणीकरांचा राजा राजा देखील या मैदानात दाखल झाला आहे. बराच वेळ झाला तुम्ही कमेंट वगैरे करत होता, बघू शकताय राजा आलाय बघा मित्रांनो मैदानामध्ये. राजा दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही. हिंदकेसरी घरणीकरांचा राजा राजा मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालाय. आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा तेजा पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो, बघू शकताय. मगाशी तुम्ही भरपूर कमेंट करत होता, बघू शकताय तुम्ही. तेजा पण दाखल झालाय मित्रांनो. थोड्या वेळामध्ये तेजा देखील तुम्हाला पळताना दिसेल. तेजा एकटाच आहे मित्रांनो आज. नाना आहेत, नानांची थोडीशी चर्चा करूयात. बघू शकताय नाना पण आले, बघू शकताय. आत्ताच मित्रांनो कमेंट केल्या, नाना आले. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज तेजाला एकट्यालाच आणलाय का?
हो.
दिवाने पण आलाय का? कसं नियोजन आज कोणावर पळणार आहे?
शेटचं नियोजन, शेटचं नियोजन असतं.
दोघं वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत मित्रांनो. नाना दाखल झालेले बघू शकता आणि तेजा आणि दिवाण्या हे दोन्ही पण नंदी मैदानात दाखल झालेत. थोड्या वेळामध्येच तुम्हाला पळताना दिसतील. बराच वेळ तुम्ही कमेंट करत होता, नाना आले तर बघू शकताय. तेजा पण दाखल झाला आहे, त्याचबरोबर दिवाण्या पण आला आहे. सिकंदर 8181 पण आला आहे मित्रांनो पलीकडं. या ठिकाणी दिवाण्या पण दाखल झालाय, बघू शकता मित्रांनो. नमस्कार, किती वाजता आलाय? होय. कसं नियोजन आज? <laughs> बघा मित्रांनो, दिवाण्या पण दाखल झालाय आणि तेजा पण दाखल झालाय. थोड्या वेळामध्ये तुम्हाला पळताना दिसतील. सिकंदर पण रायफल आलाय मित्रांनो, सिकंदर रायफल आलेला आहे. थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होईल, त्यावेळेस तुम्हाला पळताना दिसतील. गटाचा व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला कालच मित्रांनो पाठवला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.